आपला भारत देश विविधतेने नटलेला आहे. या देशात अनेक धर्माचे लोक राहतात. यातलाच एक धर्म आहे ज्यामध्ये sadhu किंवा साध्वी अजिबात अंघोळ करत नाहीत. एवढंच काय, तर त्यांच्या अंघोळ न करण्याचं कारण देखील एक धार्मिक कारण आहे. या धर्मात भिक्षू दीक्षा घेतल्यानंतर पुन्हा कधीही स्नान करत नाहीत. हा धर्म म्हणजे जैन धर्म. जैन धर्मात अत्यंत साधेपणा, त्याग आणि अहिंसेवर भर दिला जातो. जैन sadhu कोणत्याही प्रकारचे ऐहिक सुख स्वीकारत नाही, अगदी अंघोळ करण्यासारखे मूलभूत व्यवहार सुद्धा. या धर्मात दोन प्रकारचे पंथ आहेत, श्वेतांबर आणि दिगंबर. दोन्ही पंथांचे sadhu आणि भिक्षुणी दीक्षा घेतल्यानंतर कठोर जीवन जगतात. कोणत्याही प्रकारच्या भौतिक आणि सोयीस्कर संसाधनांचा ते वापर करत नाही. श्वेतांबर sadhu आणि नन त्यांच्या शरीरावर फक्त पातळ सुती कापड घालतात. दिगंबर sadhu तर वस्त्रच धारण करत नाही. जैन पंथातील साध्वी पांढऱ्या रंगाचे वस्त्र साडीप्रमाणे परिधान करतात. कडाक्याच्या थंडीतही ते लोक या प्रकारचेच वस्त्र घालणं पसंत करतात. विशेष म्हणजे दिगंबर sadhu थंडगार ठिकाणी देखील कोणतेही वस्त्र परिधान करत नाही. श्वेतांबर sadhu आणि साध्वी आपल्यासोबत फक्त 14 गोष्टी ठेवत असतात, ज्यामध्ये अगदी पातळ चादरीचा देखील समावेश असतो. हवामान कसेही असो, हे सर्व sadhu आणि साध्वी जमिनीवरच झोपतात. मग जमिनीवर काहीच न अंथरूण घालता हे अगदी मोकळे किंवा एका लाकडाच्या तुकड्यावरही झोपू शकतात. काही जण चटईवरही झोपतात. ते कधी कधी झोपण्यासाठी सुक्या गवताचा देखील वापर करत असतात. या sadhu साध्वींना खूप कमी झोप पुरेशी असते. दीक्षा घेतल्यानंतर जैन भिक्षू आणि भिक्षुणी कधीही स्नान करत नाहीत. असं मानलं जातं की जर त्यांनी अंघोळ केली तर सूक्ष्मजीवांचे जीवन धोक्यात येऊ शकते आणि याच कारणास्तव ते अंघोळ करत नाही आणि नेहमी तोंडावर कापड ठेवतात, जेणेकरून कोणताही सूक्ष्मजीव तोंडातून शरीरात प्रवेश करू नये. असं म्हटलं जातं की अंघोळीचे प्रामुख्याने दोन प्रकार असतात, बाह्य आणि अंतर्गत. सामान्य लोक म्हणजे आपल्यासारखे लोक सहसा पाण्याने अंघोळ करतात, जी बाह्य अंघोळ म्हणून ओळखली जाते. परंतु जैन भिक्षू आणि भिक्षुणी मन आणि विचारांच्या शुद्धीकरणासह ध्यानात बसून अंतर्गत स्नान करत असतात. त्यांचे स्नान म्हणजे भावनांचे शुद्धीकरण. या पद्धतीने स्नान ते आयुष्यभर करत असतात.
ते सर्व प्रकारच्या भौतिक साधनांचा त्याग करतात आणि त्यांचं संपूर्ण जीवन अत्यंत साधेपणाने जगतात, शिस्तबद्ध जीवन जगतात. शरीर स्वच्छ ठेवण्यासाठी जैन sadhu आणि साध्वी काही दिवसाच्या अंतराने एक ओले कापड घेऊन त्या कापडाने आपले स्वतःचे शरीर पुसतात. यामुळे त्यांचे शरीर नेहमीच ताजे आणि शुद्ध दिसते. जैन भिक्षू सर्व प्रकारच्या भौतिक साधनांचा त्याग करतात आणि त्यांचे संपूर्ण जीवन अत्यंत साधेपणाने जगतात. ते कोणत्याही प्रकारचे भौतिक सुख घेत नाही. पाणी आणि इतर नैसर्गिक संसाधनांचा फुकट उपयोग न करण्यासाठी ते अंघोळ करत नाही. यामुळे त्यांचे शरीर जरी स्वच्छ नसले तरी त्यांचे मन आणि आत्मा सदैव प्रसन्न असतो. जैन sadhu अत्यंत संयमित आणि शुद्ध जीवन जगतात. जैन sadhu हे पाण्याचा अत्यंत मर्यादित आणि आवश्यक तेवढाच उपयोग करतात, कारण त्यांच्या मते पाण्यातही जीव असतात आणि जास्तीचा पाणी वापर म्हणजे त्या जीवांची हिंसा करणं होय. जैन sadhu ध्यान, योग, स्वाध्याय आणि तपश्चर्या यावर जास्तीत जास्त भर देतात. त्यांचा मुख्य उद्देश आत्मशुद्धी आणि मोक्षप्राप्तीचा असतो. म्हणूनच त्यांचा चेहरा नेहमी प्रसन्न आणि तेजस्वी दिसतो. जैन साधूंच्या तेजाचा आणि प्रसन्नतेचा स्रोत हा त्यांच्या आंतरिक शुद्धतेत असतो. ते फक्त बाह्य शुद्धतेवर नाही तर आत्म्याच्या स्वच्छतेवर लक्ष केंद्रित करतात. त्यामुळेच ते नेहमी आनंदी आणि समाधानी दिसतात. परदेशात राहणारे जैन भिक्षू आणि भिक्षुणी देखील असेच कठीण जीवन जगतात. जैन समुदायाकडून त्यांना निवारा आणि अन्न पुरवलं जातं किंवा ते जैन मंदिराशी जोडलेल्या मठांमध्येच राहतात. जैन तत्वज्ञान सांगते की शरीराची शुद्धता तात्पुरतीची असते, पण मनाची आणि आत्म्याची शुद्धता खऱ्या अर्थाने प्रसन्नता देते. जैन साधूंनी आपले जीवन काम, क्रोध, लोभ आणि मोहाच्या जाळ्यातून मुक्त केलेले असते. म्हणूनच त्यांच्या चेहऱ्यावर एक दिव्य तेज आपल्याला पाहायला मिळते. तुम्हाला जैन sadhu साध्वींच्या या त्यागाबद्दल आधी माहिती होती का? आणि ही माहिती ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटलं का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.